देव, दानव आणि मानव. भाग क्रमांक 9. इंद्र-शची विवाह आणि समुद्रमंथन. पण पुन्हा एकदा बृहस्पती इंद्राच्या मदतीला आले. सारे देव बृहस्पतींकडे येऊन इंद्राला राजपदावरून हटवायची मागणी करू लागले तेव्हा बृहस्पती अत्यंत शांतपणे म्हणाले, देव हो, मला वाटले होते की तुम्ही यच्च यावत विश्वातील सर्वात बुद्धिशाली निर्मिती आहात, पण दुर्दैव तुमचे, तुम्हाला समज अशी नाहीच. तुम्ही असुरांकडून वारंवार पराजित का होता याचे कारण तुमच्या अविचारीपणात आहे. बृहस्पतींनीच असं म्हटल्यावर देव अवाक झाले. काहींना तर रागही आला. हा कसला गुरु? शत्रुपक्षाशी विवाह संबंधाने हातमिळवणी करू पाहणाऱ्या इंद्राची हा कसली बाजू घेतोय? ते काही बोलणार तोच बृहस्पतीनं हात उभारले आणि म्हणाले, आपला नुकताच भीषण पराजय झाला आहे. भगवान विष्णूची कृपा आपल्यावर नसती तर आपल्याला पाय टेकायलाही या अखिल ब्रह्मांडात जागा मिळाली नसती, हे का विसरता आहात तुम्ही? आता असुर पुन्हा शक्ती एकवटून युद्धाची तयारी करत आहेत. खुद्द शिवाचे असुरांना वरदान आहे. शुक्राचार्य त्यांचे गुरु आहेत आणि त्यांना मृत संजीवनी मंत्र सिद्ध आहे हेही तुम्हाला माहीत आहे. असुर आता अजिंक्य आहेत हे मुळीच विसरू नका. आणि आपली स्थिती काय आहे? आम्ही आमची शक्ती वाढवण्यासाठी कोणते प्रयत्न केलेत? देव यावर बावचळले. बृहस्पती खरंच बोलत होते. देवांनी यथेच्छ सुखोपभोग घेत बसण्यापलीकडे कसलीही तयारी केलेली नव्हती.
Sample complete. Ready to continue?